नमस्कार मित्रांनो. मित्र, ही गोष्ट बऱ्याच वर्षापूर्वीची आहे. आमच्या वडिलांनी सांगितलेली. आमचे वडील शिक्षक होते. ते सातवी पास होते. त्यावेळेस सातवी पास झाले की लगेच शिक्षकाची नोकरी लागायची. ते एक लहानशा गावात नोकरीस होते. तेथे पहिली ते सातवीपर्यंत शाळा होती. शाळा ही टुमदार व कौलारू होती. गावाबाहेर गाव आणि शाळेमध्ये एक फरलांगचे अंतर होते, म्हणजे 1 किलोमीटर. गाव रस्त्याला लागूनच शाळा होती. शाळेला व्यवस्थित तारेचं कुंपण होतं, गेट होतं एक आणि भला मोठी मैदान होतं. काही झाडं वगैरे लावलेले होते, पटांगण मुलांना खेळण्यासाठी वगैरे. अतिशय टुमदार शाळा होती. विहीर वगैरे सर्व सोयी केलेल्या होत्या. आता गाव ते शाळेपर्यंत जो रस्ता होता, तर रस्त्याच्या दोन्ही बाजूला शेती होती आणि रस्त्याला लागूनच शाळा होती. गावात अजून लाईट आले नव्हते. सर्व मिणमिणत्या चिमण्या व कंदील वापरायचे. त्यावेळेला शिक्षक खूप मन लावून व काळजीपूर्वक मुलांना शिकवायचे. गावात सर्व शेतकरी लोक होते. त्या काळात शिक्षक लोक खूप प्रामाणिक होते. ते मुलांना खूप मन लावून शिकवायचे. कोणीही खाजगी ट्युशन घेत नव्हते. सातवीच्या वर्गात फक्त 20 विद्यार्थी होते. आपल्या शाळेचा 100% निकाल लागला पाहिजे म्हणून खूप मेहनत घ्यायचे. आता सातवी म्हणजे PSC किंवा फायनल म्हणायचे त्यावेळेला. आता शाळेत सर्व शिक्षक तरुणच होते. आता त्यावेळेला फायनल परीक्षा झाली म्हणजे सातवी पास होता बरोबर नोकरी लागायची. त्याच्यामुळे सातवीला परीक्षेला फार महत्त्व होतं. तर गावात 10 किंवा 11 वाजेपर्यंत शाळा चालायची आणि नंतर अभ्यास झाला का मुलं आपापल्या घरी निघून जायची. वाघ गुरुजी व कोल्हे गुरुजींनी असे ठरवले की आपण आपल्या शाळेतच रात्रीची शाळा सुरू करू. परंतु बऱ्याच लोकांचा विरोध होता की शाळा गावापासून दूर आहे, मुले लहान आहेत. आणि त्यावेळेला सातवीचे मुलं जरी असले ते 16-17 वर्षाचे मुलं राहायचे, कोणी 18 वर्षाचे राहायचे. कारण मुलांना खूप उशिरा शाळेत टाकायचे. 7 वर्ष 8 वर्ष झाल्यावरच लोक शाळेत मुलांना टाकायचे, म्हणजे मोठीच मुलं असायची त्यावेळेला. पण बऱ्याच लोकांचा विरोध होता की शाळा गावापासून दूर आहे, मुले लहान आहेत. विशेष म्हणजे गावात अशी चर्चा होती की शाळेत भुताटकी आहे. परंतु वाघ गुरुजी व कोल्हे गुरुजी यांचा या गोष्टीवर विश्वास नव्हता. अहो, शाळा ही विद्यामंदिर असते, तिथे कसली भुताटकी? व शाळेतच रात्री मुलांना शिकवू व त्यांचा अभ्यास घेऊ आणि आपण पण तिथंच झोपू. म्हणजे सकाळी 5 वाजता उठून सर्वांना अभ्यास करायला लावू. गावाबाहेर शांत वातावरण, सकाळी अभ्यास खूप चांगला होतो. झाले.
म्हणजे रात्री आपल्याला जास्त वेळ मुलांनाचा अभ्यास घेता येईल व सकाळी 5 वाजता उठवता येईल, खरंच खूप चांगला अभ्यास होईल. झालं. बऱ्याच शिक्षकांनी सांगितलं की ठीक ठीक आहे, ते चांगलं आहे, परंतु त्या शाळेत भुताटकी आहे असं ऐकतात, असं ऐकून येत आपणही बाहेरगावचे, पण गावातले लोक सांगतात. परंतु कोल्हे गुरुजी आणि वाघ गुरुजी पक्के होते. त्यांना ज्या हो शाळा विद्या मंदिर कशाची तिथं भुताटकी वगैरे ही काहीतरी अफवा असते, जाऊ द्या, अंधश्रद्धा आहे, या गोष्टीकडे लक्ष द्यायचे आणि आपण शाळेतच रात्रीची शाळा घेऊ सातवीच्या मुलांची. झाले, दोन्ही गुरुजींनी रात्रीची शाळा सुरू केली. सर्व मुले व दोघी शिक्षक रात्री जेवण झाले की 8 वाजेच्या आत शाळेत जमा व्हायचे व अभ्यास सुरू करायचे. आता गावात लाईट नाही तर शाळेत कुठून असणार? मग 3-4 कंदील लावून सर्व घोळके करून बसायचे व दोन्ही शिक्षक त्यांना अभ्यास करून घ्यायचे. इतरही शिक्षक त्यांना अधूनमधून जायचे, थोडा वेळ बसायचे, त्यांना मदत करायचे आणि निघून यायचे. आता मुलांचा अभ्यास अतिशय एकदम मस्त होत होता, मुलांनाही खूप मजा वाटत होती. आणि गावापासून दूर असल्यामुळे एकदम शांत वातावरण, मस्त अभ्यास होतो आहे बा. सर्व मुलं खुश होती, शिक्षक पण खुश होते. वाघ गुरुजी आणि कोल्हे गुरुजींना वाटलं आपण जे निर्णय घेतला तर अतिशय उत्तम आहे. तिथं 8-9 मोठमोठ्या खोल्या होत्या. एक मुख्याध्यापकाची खोली होती, लायब्ररी होती. त्या काळातसुद्धा अतिशय व्यवस्थित शाळा होती ती. कौलारू शाळा, मोठं वरांडा, जुन्या पद्धतीची शाळा खूप छान असतात. बस मोठ्या रूम, एकाच रूममध्ये सर्व झोळ्या वगैरे टाकायचे मुलं घरून. त्यावेळेला कोणाच्या घरी चादरी वगैरे नव्हत्या, तसेच उशी, नंतर गोधड्या असतात, त्या गोधड्या घेऊन यायचे आणि त्यांनी तिथंच ठेवलं होतं, बस तिथंच झोपायचे. सकाळी उठून यायचे, गोधड्या वगैरे सर्व एका बाजूला कोपऱ्यात सर्व घडी करून सर्वांच्या अंथरूण ठेवून द्यायचे आणि सकाळी घरी येऊन द्यायचे. शाळा सकाळचे वर्ग 7 वाजता सुरू व्हायचे, त्याच्या आधी मुलं घरी निघून यायचे. असं अगदी व्यवस्थित रात्रीची शाळा चालू होती. आणि सातवीचे वर्ग दुपारून 12ला सुरू व्हायचे, तोपर्यंत मुलं घरी जाऊन फ्रेश होऊन 12 वाजता बरोबर शाळेत यायचे. असं. आणि रात्रीची शाळा अतिशय मजेशीर चालू होती. आता कंदिलाच्या प्रकाशात सर्वांचा अभ्यास चालायचा. सकाळी 5 वाजता घड्याळाला, म्हणजे त्यावेळेला अलार्म राहायचा, स्प्रिंगचे घड्याळ. बस 5 वाजेचा अलार्म लावला राहायचा. अलार्म वाजला का लगेच दोघं शिक्षक उठायचे, सर्व विद्यार्थी पण उठून जायचे त्या आवाजाने. आणि मग सर्व तोंड वगैरे धुवून लगेच अभ्यास सुरू करायचे. त्यावेळेस टेबल क्लॉक होते, ठणठणीत बेल वाजायची. बस 5ची बेल होताबरोबर पटकन सर्व मुलं उठायचे. असे 8-10 दिवस मजेत गेले. मुलांनाही वाटले की खरंच शाळा गावापासून दूर असल्यामुळे अभ्यास चांगला होतो. आणि एके दिवशी सर्व वर्गात झोपले होते, बाहेर वरांड्यात कोणीतरी चालण्याचा आवाज आला. आता रात्रीचे अभ्यास वगैरे करून 11-12 वाजता झोपून गेले होते मुलं. 12, 12:30 झाले असतील, बाहेर चालण्याचा आवाज आला. वाघ गुरुजींना जाग आली. कोणीतरी खिडकीत उभे होते व वर्गात पाहत होते. सर्व झोपी गेले होते. त्यावेळेस वर्गात बाक वगैरे असे काहीच राहायचे नाही. सर्व विद्यार्थी जमिनीवर बसून अभ्यास करायचे. फक्त एक टेबल व खुर्ची असायची. ती काळी व्यक्ती एकसारखी खिडकीतून पाहत होती. फक्त वरांड्यात उभी होती. आता फक्त वरांड्याची खिडकीच उघडी होती. आता खिडकीतून पाहतो, बाकीच्या खिडक्या बंद होत्या, कारण थंडीचे दिवस पण ठेवल्यात. फक्त एकच खिडकी चालू होती वरांड्याकडची, दरवाजा बंद होता. गुरुजींना वाटलं की कोण असेल. त्यांनी हाक दिली, कोण आहे भाऊ, एवढ्या रात्री काय करतो तू इथं, काय बघतोय मध्ये? त्या व्यक्तीने खिडकीतूनच मोठमोठ्याने हसणे सुरू केले. ते हसणे एकदम भयानक होते. त्या हसण्याने काही विद्यार्थी जागे झाले. कोल्हे गुरुजी पण जागे झाले, उठले, सर्व उठून बसले, खिडकीकडे पाहत होते. खिडकीत व्यक्ती बेसूर हसू लागली. अजून तेवढ्यामध्ये अजून एक व्यक्ती त्या खिडकीजवळ आली. अंधारात त्याचा चेहरा नीट दिसत होता. ती खिडकी काळी भिन्न व्यक्ती आली व ती पण हसू लागली. त्यांनी हसणे थांबवले. मग जोरजोरात मोठमोठ्याने असं श्वासोश्वासाचा आवाज सुरू लागले. हो हाय, लगेच गुरगुरण्याचा आवाज आला. ओ बापरे, हे आहे काय काय वेडसर माणसं तर नाही? वा गुरुजींना शंका आली, नाही ही वेडसर माणसं आहे, कोणतरी आलेले आहेत. आणि वाघ गुरुजी व कोल्हे गुरुजी पटकन उठून बसले व कंदिलाचा प्रकाश त्यांनी मोठा केला. टेबलावरच कंदील ठेवलेला होता एक, बाकीचे कंदील विझून टाकले होते, त्यांनी मोठा केला. त्यांनी कंदिलाचा प्रकाश मोठा करताच त्या दोघं व्यक्ती खिडकीतून गायब झाल्या. आता त्यावेळेस सर्व सातवीतील विद्यार्थी, आता ते सर्व 16-17 वर्षाचे होते, ते सर्व एकदमच भेदरले व घाबरून म्हणाले, गुरुजी गुरुजी ते भूत आहेत व पटकन तोंडावर पांघरून घेऊन झोपून जा. आणि पटापट सर्व मुलं तोंडावर पांघरून घेऊन झोपून गेली. पण कोल्हे गुरुजी वाघ गुरुजी हातात काठी घेतली व कंदील हातात घेतला व त्यांनी धाडस केले. बाहेर कोणीतरी वात्रट लोक आले असतील किंवा मेंटल किंवा पागल लोक असतील आणि ते रात्रीच्या वेळेला येऊन असं घाबरत असतील, मुद्दाम घाबरण्याचे काम करत असतील. दरवाजाजवळ आले, बाहेर मोठमोठ्याने श्वासोश्वासाच्या उघडण्याचा बेसूर आवाज येत होता, पण खिडकीत मात्र कोणीच येत नव्हतं. मग गुरुजींनी दार उघडले व बाहेर वरांड्यात आले. कंदिलाच्या प्रकाशात पाहिले, कोणीच नव्हते. आता आवाज पण बंद झाला होता. आता शाळेच्या चौबाजूस काटेरी तारेचे कुंपण होते. बरीच मोठी जागा होती. गेट तर बंदच होते, गेटला आतून कुलूप होते. मैदानात कोणीच नव्हते. दोघांना वाटले आपण दरवाजा उघडून बाहेर आलो, ती मात्र ती वात्रट मुले असतील, ते पळून गेले असतील फाटकावर चढून. आपण आवाज येत होता, दरवाजा उघडताबरोबर तेवढ्या वेगात कसं का ते जातील, आता समोरच तर गेट आहे.
वाघ गुरुजींना शंका आली, नाही काहीतरी. आजूबाजूला पाहिलं, कोणीच नाही. संपूर्ण त्यांनी कंदील घेऊन फिरले त्या मैदानात, कोणी दिसलं नाही. मग परत आले, वर्गात आले, दरवाजा बंद केला, झोपले. विद्यार्थी जागेच होते. ते म्हणाले, गुरुजी तुम्ही बाहेर जायला नको तो, अहो इथं भूताटकी आहे, ते भूत होते. आम्ही पण मग काळे काळे भूत. आता वाघ गुरुजींनी कोल्हे गुरुजींनी मुलांना दटवलं, काय चुप बसा तुम्ही, तुम्हाला लहान लहान मुलं आहे, तुम्हाला का समजतो, अरे ते भूत वगैरे नाही, ते कोणतरी वात्रट मुलं आहेत किंवा कोणतरी मेंटल व्यक्ती असेल, ती येऊन आपल्याला घाबरवते. झालं. मग सर्व मुलं झोपी गेली, गुरुजी झोपी गेली. त्यांनी दरवाजाला व्यवस्थित कडी लावले, झोपी गेले. थोड्या वेळाने कोणीतरी दरवाजा परत ठोठावला. ते दोन्ही गुरुजी दचकून उठले. बाहेरून दरवाजा ठोठावण्याचा जोरजोरात सासू सासूचा गुरगुर करण्याचा आवाज येत होता. दोघांना वाटलं की वात्रट मुलं परत आलेली दिसतात. त्यांनी काठ्या घेतल्या व एका हातात काठी व कंदील घेऊन परत दरवाजा उघडून बाहेर पडले. बाहेर पडताच तर कोणीच नाही. त्यांना असं वाटलं की आपल्याला भास झाला असेल, हे मुलांनी सांगितलं भूत आहे भूत आहे, त्याच्यामुळे आपल्याला भास झाला असेल, जाऊ द्या, किंवा आपल्याला स्वप्न पडलं असेल म्हणून आपण बाहेर आलो. परत जाऊन झोपले. ती रात्र तशीच गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी गावात मुलांनी सर्व रात्रीचा अनुभव सांगितला. गावात सर्वीकडे चर्चा झाली. इतर शिक्षक लोक वगैरे त्यांनी सांगितले की गुरुजी जाऊ द्या, भूताटकीचे सीन, ते आता रात्री तिथं क्लास घेऊ नका. गावात कितीतरी घरं खाली, खूप मोठमोठे घरं आहेत, बरेच लोक आपलं घर देऊन देतात, चला रात्री घ्या क्लास इथं, कशाला तुम्ही शाळेत येतात नाही. कोल्हे गुरुजींना आणि वाघ गुरुजींना वाटत नाही नाही ते गावाबाहेर चांगला अभ्यास होतो, हे काही कोणीतरी वात्रट लोक आहेत आणि ते तिथं मुलांचा अभ्यास होऊ नको म्हणून ते असं करतात, जाऊ द्या. पण दोघं गुरुजी म्हणाले नाही, ही सर्व अंधश्रद्धा आहे. त्यांनी मग रात्रीची शाळा शाळेतली बंद केलीच नाही, सुरूच ठेवली. सातवीचे महत्त्वाचे वर्ष आहे, त्या काळात सातवीला खूप महत्त्व होते. मुले घाबरली होती, पण अभ्यास महत्त्वाचा. मग मुलं अभ्यासासाठी शाळेत येऊ लागलेत. रात्रीच्या शाळेत मुलं येऊ लागलेत. असे 4-5 दिवस झाले, परत तसा प्रकार सुरू झाला. मग सर्व खिडक्या बंद ठेवू लागलेत. वरांड्यातली बी खिडकी उघडायची नाही बस. आणि थंडीचे दिवस येत, कशाला उघडायचं, काही मध्ये येत. आणि मोठं रूम खूप मोठी होती, त्याच्यामुळे थंडी वाजायची नाही आणि हवेची काही आवश्यकता नाही. मोठं कौलारू शाळा. आता थंडीचे दिवस खूप थंडी पडली होती. मग नेहमीच रात्री असा प्रकार सुरू व्हायचा. 2-4 दिवस झालं का बाहेर चालण्याचा आवाज, दरवाजा ठोठवण्याचा आवाज आणि सासू सासऱ्याचा मोठमोठे आवाज आणि गुरगुरण्याचा. मग त्यांना असं वाटलं की दोन नाही आता 4-5 लोकं फिरतात. तर असं की हे काहीतरी टवाळखोर मुलं आहेत आणि हे करा. गुरुजींनी ठरवलं की अचानक आपण यांना हे करायचं. मग त्यांनी बॅटरीसुद्धा आणून ठेवल्यात. चला घड्याळात पाहायचे तर 12 नंतर हाच प्रकाश सुरू असायचे. झाडाला संपूर्ण झोपलेलं राहायचे, कंदिलाचे मंद प्रकाश राहायचे झाडाला.
आणि मग बाहेर बराच रात्रभर असं चालण्याचा आवाज यायचा, जोरजोरात श्वास घेण्याचा भेसूर आवाज, मोठमोठ्याने हसण्याचा आवाज येऊ लागला. मुलं खूप घाबरायला लागले. पण काय व्हायचं, रात्री 11 वाजेपर्यंत अभ्यास घ्यायचे आणि मुलं थकून गेली राहायचे अभ्यासामुळे आणि ते डाराडूर झोपून जायचे. कधीमध्ये त्यांना जाग यायची. मग यांनी सर्व खिडक्या बंद केल्यामुळे आवाज यायचे, फक्त कोल्हे गुरुजी आणि वाघ गुरुजींनाच जागे राहायचे. ते म्हणायचं काय करायचं, हे वात्रट मुलांचे नायनाट कसा करायचा. मग त्यानेच ठरवलं की आवाज आला का परत कंदिलाचा प्रकाश मोठा करायचे आणि दरवाजा उघडून ते काठी घेऊन बाहेर जायचे. आता ते बाहेर गेले की सर्व गायब व्हायचं. आता दोन्ही गुरुजी कंटाळले की असा आवाज येतो, एवढ्यामध्ये मुलं कसं का पडून जातात. फाटक ओलांडून, फाटक तर बरंच दूर आहे शाळेपासून. आपण अगदी वरांड्यात आवाज येतोय, आपण फटकन दरवाजा उघडून बाहेर येताच आवाज एकदम गायब. एवढ्या मिनिट पण लागत नाही, काही सेकंदाच्या आत मुलं पळत जाऊन गेट कुदून बाहेर जाऊ नाही शकत. काय हा प्रकार? ते बिचारे आश्चर्य करू लागले. इतर जो स्टाफ होता शाळेत, आमचे वडील वगैरे होते, त्यांनी त्यांना सल्ला दिला, गुरुजी रात्रीची शाळा शाळेत घेऊ नका, गावात घ्या, कारण शाळेत भुताटकी आहे, शाळेतली रात्रीची शाळा बंद करा. पण दोघांचे असे म्हणणे की आपण शिक्षक वर्ग आणि या अशा अंधश्रद्धेवर कसं काय विश्वास ठेवायचा. रात्रीच्या वेळेला इतर शिक्षक बी यायचे, पण 9-10 वाजले का लगेच ते निघून जायचे, कोणी थांबायचे नाही. वाघ गुरुजी आणि कोल्हे गुरुजी मात्र रात्री तिथंच झोपायचे. आणि त्यांनी दोघांनी निश्चय केला की कोणीतरी वात्रट लोक आहेत, त्यांना आम्ही एक दिवशी पकडूच झाले. त्यांनी कोणाचे ऐकले नाही. मग त्यांनी बऱ्याचदा असं केलं की आवाज अगदी आला का एकदम दरवाजा उघडून बाहेर जायचं. पण काय व्हायचं, त्यांना शंका की नाही की वेगाने कसे पडतात ते. कोल्हे गुरुजींना शंका लागली, नाही खरं असं असू शकतो की भुताटकी असेल की आपण घाबरल्यामुळे आपल्याला तसं वाटतो, आपण दरवाजा उघडतो, आपल्या सासू लागताच ते दूर पडत असेल वाघुना, पण आपण दरवाजाजवळ उभे असतो, बाहेर हसण्याचा आवाज येतो, चालण्याचा आवाज आहे आणि आपण उघडता बरोबर आवाज गायब होतो. असं कसं आपण कंदील घेऊन बाहेर येतो नाही झालं. मग त्यांनी दोघांनी ठरवलं की कंदील घ्यायचा नाही, कंदील अगदी मंद प्रकाशात करून ठेवायचा, बस बॅटरी हातात घेऊ व दरवाजा उघडून एकदम बाहेर जाऊ, त्यांना पकडू. झाले. त्याने आतून दरवाजा बंद केला पण कडी लावली नाही. म्हणजे कडीचा आवाज आला तर फटकन आपला दरवाजा उघडता येईल. मुलं झोपले, हे दोघं शिक्षक जागेच होते. रात्रीचे 12 वाजले, 12:30 वाजले, घड्याळात पाहायचे ते 1 वाजला, आज आवाज कसा येत नाही. आणि अचानक आवाज आला, कोणीतरी चालत आलं, वरांड्यात फिरायला लागला. त्याने दरवाजा जोरजोराने ठोठवला. मग बाहेर हसण्याचा आवाज, भेसूर आवाज यायला लागला, असं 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 जोरजोराने असं.
बापरे, वाघ कोल्हे गुरुजी, वाघ गुरुजी घाबरले की नाही, ही जास्त वात्रट मुलं आहे, आता यांना आपण पकडूच. हे आता रात्रीचे 1 वाजला असेल. त्यांनी उठले, दोन्ही हातात काठ्या घेतल्या, बॅटरी घेऊन दरवाजाजवळ उभे राहिले. 2 मिनटं थांबले. बाहेर मोठमोठे आवाज येतच होता, भेसूर आवाज फिरण्याच्या मध्ये दरवाजाचं थाप द्यायचे, दरवाजा ठोठावायचे. मग त्यांनी काय केलं, चार उभे राहिले आणि एकदम दरवाजा उघडला व बॅटरीचा उजेड टाकला. पटकन बाहेर आले आणि दोघे एकदम दचकले, कारण बाहेर 4-5 मानवी हाडांचे सांगाडे उभे होते. ओ बापरे, त्या दिवशी काळी आकृती, मानवी हाडांचे सांगाडे, त्यात तेवढ्यामध्ये दोन अजून काळी आकृती उभे राहिले. चारी पाचींनी त्यांना एकदम घेरलं. आता दोन्ही गुरुजींना एकदम घाबरले, बापरे आपण वरांड्यात येऊन गेलो चारी बाजूने, ह्या मानवी हाडांचे सांगाडे आणि ह्या दोन काळ्या आकृत्या, ओ बापरे. काय त्यांनी काठी धनाधन फिरवायला सुरुवात केली त्यांना मारायला, पण कशाची काठी हवेत फिरत होती आणि जोरजोराने ते सर्व हसत होते, मोठमोठ्याने हसायला लागले, दात विस्कटायला लागले. तर ते सांभाळे ते इतका भेसूर चेहरा, भेसूर सीन बघून दोघं गुरुजींना एकदम घाम सुटला. पण ते तरुण होते आणि एकदम तसे तब्येतीने वगैरे खूप चांगले होते. दोघांनी काय केलं मग, एका हातात बॅटरीने एका हातात काठी, गरागर गरागर असं त्यांच्या मारायला सुरुवात केली त्यांना. पण त्यांना काठी लागत नाही, काठी हवेच्या हवेत. आता दोघांना एकदम दरदरून घाम सुटला, तर करणार काय? बॅटरीचं उजेड त्यांच्यावर टाकताय आणि त्यांना काठ्याने मारतायत, पण काठी हवेतून त्यांना काहीच होत नाही. आणि ते सर्वांनी त्या गुरुजींना घेरून घेतलं, त्या वरांड्यात चारी बाजूने घेरलं. आणि अचानक त्यांनी एकदम दोन्ही गुरुजींची काठी हिसकवली आणि एकदम बाजूला फेकून दिली. आणि बापरे काय, यांच्या बॅटरीसुद्धा खाली पडल्यात. आणि ते सर्व चारी पाची सांगाडे आणि ते दोन काळ्या आकृत्या एकदम त्यांच्यावर तुटून पडले. बस त्यांच्या एकदम वर पडायला लागले, कपडे फाडायला सुरुवात केली, बोचकायला लागले, कोणी चावायला लागले. ते बापरे, कोल्हे गुरुजी, वाघ गुरुजी, कोल्हे गुरुजीचा आवाज निघाले, त्यांची दातखिळीच बसली, हूं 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 करायला लागले ते. पण वाघ गुरुजी मोठमोठे ओरडायला लागले, वाचवा वाचवा वाचवा. हां बस. आणि गुरुजींचं आता त्यांच्या ते चारीपाची सांगाडे त्या दोघं काळे आकृत्या त्यांच्यावर तुटून पडली. वरडात त्यांची जुगलबंदी सुरू झाली होती. दोघांना बोचकणे व चावणे सुरू केले. ते जीवांच्या आकाताने ओरडू लागले. त्यांच्या अफाट ताकदीपुढे त्यांचे काही चालत नव्हते. ते दोघं खूप धीट होते, पण आता घाबरले. थरथर कापत घामघाम झाले होते. त्यांनी किंकाळ्या मारणं सुरू केले. विद्यार्थी दचकून उठले. काही धीट होते. ते म्हणाले, अरे आपले गुरुजी संकटात आहेत, बाहेर त्यांच्यावर कोणीतरी हमला केला आहे. आता वाघ गुरुजींचा मोठमोठ्याने आवाज यायचा, वाचवा वाचवा. पण कोल्हे गुरुजींच्या मध्ये आवाज यायचा, मध्ये एकदम बंद व्हायचा, कारण त्यांच्या दातखिळीचे थरथर कापा लागले, दोन्ही पाय झटकतायत.
मग काही मुलं धीट होती, त्यांनी फटकन कंदील उचलला, त्याची वाट मोठी केली व दर बाहेर आले. 4-5 मुले आली. पुढचे दृश्य पाहताच त्यांच्या ते जागच्या जागी खिळले व मोठमोठ्याने ते पण ओरडू लागले, वाचवा वाचवा असे ओरडू लागले. कारण समोर 4-5 मानवी सांगाड्यांनी दोघा गुरुजींना घेरलं होतं. आईंनी कंदिलाचे उजेड त्यांच्यासमोर नाही तर बघतात. आता तो उजेड बघतात ते चारी पाची सांगाडे बाजूला झाले. दोन दोन काळ्या आकृत्याला तर लगेच गायब झाल्या आणि ते फटकन गायब झाले. ते मैदानात पडून गेले आणि एकदम अदृश्य झाले. बापरे, हे काय झालं? आणि त्या दोन्ही गुरुजींना खाली सोडून दिलं तर ते हातपाय झटकत होते, पण त्यांची शुद्ध गेली होती. आता हे चारी सर्व आकृत्या नाहीशा झाल्या. मुलं घाबरली होती. काही मुलं घाबरून मध्ये पळाली, वर्गात पळाली आणि पण ते 2-4 मुलं बाहेर होतेच. त्यांनी पटकन हे केलं. त्यांनी मोठ्याने हाक मारली मुलांना, अरे बाहेर या, घाबरू नका, आपले गुरुजी बेशुद्ध पडले, त्यांना मदतीला नेऊ लागा. मग मुलं बाहेर आलेत. दुसरी दोघं तिघं कंदील होते ते पण मुलांनी पेटवले आणि ते सर्व बाहेर आले. कंदिलाच्या लक्क प्रकाशात पाहता. मग काही मुलांनी दोघं गुरुजींना उचलून मध्ये नेलं. ते बेशुद्ध होते. त्यांनी सर्वाकडे ते कंदिलाच्या प्रकाशात पाहिलं, पूर्ण मैदानात कोणी दिसलं नाही. मग अगोदर जे मुलं आले होते त्यांनी सांगितलं की सांगाडे होते. बापरे, सर्व घाबरले नाही, भूत होतं, आता काय करायचं? आता गुरुजींना मध्ये आणून वर्गात उचलून आणले, दरवाजा बंद केला. कंदिलाच्या प्रकाशात भूत घाबरतात हे मुलांच्या लक्षात आले. मुलांच्या लक्षात आले की आपण कंदिलाच्या प्रकाश त्यांच्या अंगावर पडताच त्यांनी दोन्ही गुरुजींना सोडून ते पळून गेले आणि अदृश्य झाले. म्हणजेच कंदिलाच्या प्रकाशाला ते घाबरतात. मुलांच्या लगेच लक्षात आलं. मग त्यांनी चारी पाचही कंदील मोठमोठे वाद केलं, चालूच ठेवले आणि दरवाजा मात्र आतून कडी वगैरे बंद केलं. गुरुजींच्या तोंडावर पाणी मारलं. मग दोघं गुरुजी शुद्धीवर आले. ते घाबरून इकडे तिकडे पाहते आणि काय झालं? त्यांनी सांगितलं की बा त्या भूतांनीच, खरंच भूतच होते ते, आमच्यावर हमला केला होता. मुलांनी सांगितलं हो आम्ही पण पाहिलं, पण आम्ही कंदील घेऊन बाहेर येताच त्यांनी आमच्याकडे पाहिलं आणि एकदम पळाला, आम्ही घाबरलो, पण ते पळून गेले म्हणून आम्ही तुमच्यापर्यंत येऊ शकलो आणि तुम्हाला मध्ये आणलं, नाहीतर आमचं बी काही खरं नव्हतं. आम्हाला एवढं थरकाप भरलं की कंदील खाली पडतो का काय असं वाटायला लागलं. एका मनात ज्याने हातात कंदील धरला होता तो नेहमी फटकन कंदील बरं जमिनीवर ठेवला आणि तुम्हाला इतकं थरकाप झाला की माझ्या हातातून कंदील सट खाली पडतो का असं मला झालं होतं. आणि कंदील जर फुटला असता तर खरंच नव्हतं, मग तुमच्या काय आमचं बी खरं नव्हतं. पण गुरुजी काही असो, ते कंदिलाच्या प्रकाशाला घाबरलेत. तुमच्या बॅटरीच्या उजेडात बॅटरी तर चालूच होते, तुम्हाला उचलून आणलं तरी बॅटरी चालू होते. होय, खरंच गुरुजींच्या लक्षात आलं की ते भूत होते. आता दोन्ही गुरुजींचे सर्व कपडे फाटले होते, अंगावर जागोजागी नखाने ओरबडले होते, रक्त बाळ झाले होते आणि बऱ्याच ठिकाणी त्यांनी चावा घेतला होता, जसं काही एखाद्या कुत्र्यांनी त्यांना चावा घ्यावा असं. बापरे!
मग काय, रात्रभर गुरुजी थरथर कापत होते. दोन्ही गुरुजी घामेघूम. गुरुजींच्या अंगात ताप भरला, ते घामेघूम व थरथर कापत होते. सकाळी सर्व गावात आले, म्हणजे 6 वाजता सर्व उठले आणि गावात येऊन गेले. दोघा गुरुजींना पूर्ण खात्री झाली होती की अमानवी ताकद भूतच होती ती. त्या दिवसापासून रात्रीची शाळा बंदच झाली. 8-15 दिवस गेले. दोन्ही गुरुजींना बरं वाटायला लागलं. सर्व गावातले लोक सांगायचे की बघा गुरुजी, आम्ही तुम्हाला सांगत होतो. सर्व शिक्षक, बाकीचे स्टाफ होता. आता त्या 7-8 लोक, 7-8 शिक्षक होतेच. सर्वांनी सांगितलं की आम्ही सर्व सांगत होतो, पण तुमची विश्वास नव्हता. मग आता काय करायचं? मग सर्वांनी ठरवलं की आपण गावातच रात्रीची शाळा सुरू करायची, फक्त 10पर्यंत बस. आता आपल्या शाळेत ती रात्रीची शाळा सुरू करायची नाही, फक्त ती दिवसाची शाळा राहील झाला. परंतु वाघ गुरुजी आणि कोल्हे गुरुजींची गाडी सोडली नाही. त्यांनी रात्रीची शाळा गावात सुरूच ठेवली रात्री 10 वाजेपर्यंत. आता त्यांनी असं ठरवलं की शाळेतील भूत घालवण्यासाठी पूजापाठ करायची का आपण? नाही, ते पण योग्य नाही. शिक्षक असून अंधश्रद्धा शाळेत, अरे काय माणसं आहे ते. आपल्या शाळेचं नाव बदनाम होईल, आपलं नाव बदनाम होईल, आपल्या नोकरीसुद्धा गदा येऊ शकते. नाही नाही, सर्व शिक्षकांनी विरोध केला की जे असेल ते आपण दिवसा आपले वर्ग चालतात, संध्याकाळीपर्यंत असतो, कधी भूत दिसलं नाही. भूताटकी ती रात्रीची, आणि रात्रीची शाळा सुरू करायचीच नाही. आणि आपण पूजापाठ कसं करू शकतो? कायदेशीर ती चुकीचे आहे, अंधश्रद्धा आहे ती, आपल्या नोकरीवर गदा येईल झाला. मग पूजापाठ वगैरे काहीच केलं नाही. पण दिवसा मात्र नेहमीप्रमाणे शाळेत पूजापाठ व्हायची. सरस्वती मातेला दिवाबत्ती अगरबत्ती लावल्या याचे गणपती होता, तिथं पूजापाठ व्हायची. मग रात्रीची मात्र नाही. त्यांना गणपती आणि सरस्वतीची मूर्ती मुख्याध्यापकाच्या रूममध्ये होते, आपण आपल्या रूममध्ये ठेवायला पाहिजे किंवा वरांड्यात ठेवायला पाहिजे. मग त्यांनी ठरलं दरवर्षी आता आपण वरांड्यात गणपती मांडायचा आणि नवरात्रीत सरस्वतीची मांडणी करायची. बस, त्या दिवसापासून शाळेत दोन्ही उत्सव जोरदार साजरे व्हायला लागले. पण रात्री घाबरून कोणी यायचीच नाही. बस, त्या वर्षी शाळेचा 7वीचा फायनल PSCचा निकाल मात्र 100% लागला. 20च्या 20 मुले प्रथम श्रेणीत पास झाली. सर्वांना खूप आनंद झाला. मग सर्वांनी 7वीच्या वर्गातील विद्यार्थ्यांना जोरदार सेंडऑफ केला. त्या काळात निरोप समारंभ केला. म्हणजे त्या काळात सेंडऑफ म्हणायचे, निरोप समारंभ, कारण 7वीनंतर क्वचित एखादा मुलगा हायस्कूलला शिकायला बाहेरगावाला जायचा. 7वीच्या वर्गातील विद्यार्थ्यांना जोरदार निरोप समारंभ केला व विशेष म्हणजे वाघ गुरुजी व कोल्हे गुरुजींचा मात्र सर्वांनी खूप मोठा सत्कार केला. पूजापाठ करणं तर बाजूलाच, परंतु आता ही गोष्टसुद्धा बाहेरगावाला माहिती पडू दिली नाही. पण ती गाव कानोकान खबर गेलीच की या शाळेत भूताटकी आहे. हो, ही सर्व अंधश्रद्धा. शाळेत कधी भूत असते काय? ते विद्या मंदिर असतो मित्रांनो. ही सर्व अंधश्रद्धा आहे. त्या दिवशी यांना काय प्रसंग आला खरं खोटं त्यांनाच माहिती. बाकीचे शिक्षक विचार करतात की खरंच, पण ते खूप जखमी होते, रक्त, कपडे फाटलेले, रक्तबंबाळ आणि साक्षीदार विद्यार्थी पण होते. परंतु हे सर्व अंधश्रद्धा आहे.
कोणतरी पागल लोक असतील किंवा कोणतरी वात्रट मुलांनी त्यांच्यावरती हमला केला असेल आणि कंदिलाचा प्रकाश बघताच ते घाबरून पळून जात असतील, बस एवढंच. हे सध्या 100% निकाल लागला त्या वर्षी. आजपर्यंत एक दोन विद्यार्थी तरी नापास व्हायचं, पण त्या वर्षी कोणीच नापास झाला नाही. आणि त्यानंतर मात्र त्या शाळेचा कायम 100% निकाल लागायला लागला. रात्रीची शाळा सुरूच राहायची, पण ती गावात. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकर, तोपर्यंत गुड बाय.